नगर शहर शिवसेनेच्या वतीने चांदणी चौकातील बंद सिग्नलला चपलांचा हार, लवकरात लवकर सिग्नल सुरू करा अन्यथा मोठे जनआंदोलन करण्याचा इशारा. शहरातील उड्डाणपुलाखालून शहरांतर्गत वाहतूक चालते, मात्र अपुरी पोलीस यंत्रणा आणि सिग्नलचा अभाव यामुळे अपघातांचे प्रमाण वाढते. उड्डाणपुलाच्या खालच्या संभाव्य अपघातस्थळी आणि नगरमधील विविध ठिकाणची बंद सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करावी, येथे वाहतूक पोलीस नियंत्रक नेमावा, अन्यथा शिवसेनेतर्फे जनआंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवसेनेच्या वतीने देण्यात आला. कायनेटिक चौक, यश पॅलेस, स्वस्तिक आणि चांदणी चौक, कोठी चौक, चाणक्य चौक, स्टेट बँक चौक, कोठला स्टँड, माळीवाडा बस स्टँड या रस्त्यावरील स्वीट होम चौक, कृषी उत्पन्न बाजार समिती, नगर कल्याण रोड बायपास चौक, भिस्तबाग चौक, गुलमोहर रोड आदी ठिकाणचे सिग्नल बंद आहेत.
आज अ, नगर शहर शिवसेनेच्या वतीने इथं क- चांदणी चौकामध्ये अ, सिग्नलला हार घालण्यात आलाय. नगर शहराचे संपूर्ण सिग्नल बंद होऊन बरेच महिने झालेले आहेत. वेळोवेळी आमच्या पक्षाच्या माजी महापौरांनी, अ, ज्येष्ठ आमचे नगरसेवक आहेत, त्यांनी अ, पत्र दिलेत आयुक्तांना, महापालिकेला, संबंधित अधिकाऱ्याला, तरीही त्यांनी कधीही लक्ष दिलेलं नाहीये. म्हणजे ॲक्च्युली तसं पाहिलं ना, आमच्या आजूबाजूला संपूर्ण पुणे शहर आहे, औरंगाबाद, संभाजीनगर आहे, तरी पण आमचं नगर शहर सुधरत नाही. इथं फक्त नावापुरते आमदार खासदार आहे, यांनी कधीही आमच्या नगर शहराकडं, गावाकडं, सिटीकडं लक्ष दिलेलं नाहीये.
खालदार खालदार
फ्लायओव्हर वरनं केला, खाली काय चाललं, रोड कसे आहेत, लाईटी आहेत का, जनतेचे काय हाल आहेत, याच्याकडं आमदार खासदाराचं अजिबात लक्ष नाहीये. आणि मग पालिकेच्या घोटाळ्यात तर मी म्हणू शकते की तो आयुक्त आहे का कोण आहे काय सांगता येत नाही, किंवा कोणाच्या जीवावर नाचतो उडतो, हे एक एकदा मला महापालिकेत घुसून बघावंच लागणार आहे. त्याला जुनी स्मिता आष्टेकर माहिती नाहीये. जर येत्या आठ दिवसात हे सिग्नल लागले नाही तर त्या आयुक्ताला साड्या घालून त्याची मिरवणूक काढू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करू चालू. आज नगर शहरातील सर्व सन्माननीय शिवसैनिक, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, नगरसेवक आणि नगर शहरातील नागरिकांसमवेत आज नगर शहरातील सर्व सिग्नल चालू व्हावे यासाठी आज शिवसेनेने आंदोलन. खरं म्हणजे शिवसेनेला आंदोलन हे काही नवीन नाही. गेल्या दोन वर्षापूर्वी या नगर शहराचा उड्डाणपूल झाला. उड्डाणपूल झाल्यानंतर मग यश पॅलेस चौक असेल, कायनेटिक चौक असेल, मार्केट यार्ड चौक असेल, कोठी चौक असेल, हा इथला चौक, हा चांदणी चौक असेल, स्टेट बँक चौक असेल, हे सगळे चौक सिग्नल बसवलेले आहेत आणि सगळे सिग्नल बंद. अरे शाळेतल्या मुलं असतील, आजारी व्यक्ती असतील, ह्या भागात हॉस्पिटल आहेत, ह्या भागात कॉलेजेस आहेत. एखाद्या सर्वसामान्य माणसाच्या घरातला जर एखादा मुलगा मेला तर त्याला काय बेततं हे त्या कुटुंबाला माहिती असतं. या रस्त्यामुळं आणि सिग्नल नसल्यामुळं नगर शहरातले पाच पंचवीस जणांचे बळी गेलेले. हे बळी गेलेल्या घरातल्या माणसाला विचारा एका बळीची किंमत काय. आणि म्हणून या प्रशासनाला पगार मिळतो, सगळ्यांना पगार मिळते. अरे मग हे जनतेचे प्रश्न कोणी सोडवायचे? म्हणून हा प्रश्न घेऊन आम्ही आज रस्त्यावर उतरलेले आहोत. नगर शहरातले सगळे सिग्नल चालू आहेत. मग भिस्त भाग असेल, गोली गुलमोहर रोड चौक असेल, या सगळ्या चौक्यांचे सिग्नल चालू व्हावे अशी माफक अपेक्षा आमची सगळ्या शिवसैनिकांची आहे की नाहक जेणेकरून एखाद्याचा बळी जायला नको. इथं आजारी रुग्ण असतात, विद्यार्थी असतात, बाजारपेठेतले वयस्कर लोक असतात, या लोकांना रस्ता पार करताना अतिशय अडचणी होतात. उड्डाणपूल लय भव्य दिव्य झाला नगर शहरात, अरे पण त्या पिलरमुळं लोकांना इकडून जायचं का इकडून जायचं, वाहतूक पोलीस ठाण्याच्या लोकांना तिथं सिग्नल असून काम करता येत नाही. इतकी दुर्दैवी अवस्था या नगर शहराची. आणि म्हणून या नगर शहरातील ट्रॅफिक चांगली सुव्यवस्थित व्हावी यासाठी आम्ही सगळ्यांनी आंदोलन केलं आहे. प्रशासनाने त्याचं पूर्व विचार करून, अभ्यास करून येत्या आठ दहा दिवसात हे सिग्नल चालू करावे अशी आमची सगळ्यांची कळकळीची हात जोडून विनंती आहे. आणि जर नाही झाले तर आम्ही मग काय करायचं ते शिवसेना दाखवून देईल.